जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आयोजित महिला बचत गटांच्या साईज्योती स्वयंसहाय्यता यात्रा विक्री प्रदर्शनाचा उत्साहात समारोप झाला. प्रदर्शनाला नगरकरांनी दिलेल्या प्रतिसादामुळे बचत गटाच्या महिला प्रतिनिधींनी आनंद व्यक्त करीत नगरचा निरोप घेतला. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आयोजित साईज्योती महिला बचत गट मेळाव्याचा सोमवारी समारोप झाला. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष शालिनीताई विखे, उपाध्यक्ष राजश्री घुले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अशोक कोल्हे, डीआरडीएचे प्रकल्प संचालक सुनील गायकवाड, प्रभारी गट विकास अधिकारी डॉक्टर वसंत गारुडकर, किरण साळवे आदी उपस्थित होते. अध्यक्षा विखे यांनी पुढील वर्षी शिर्डी येथे विभागीय प्रदर्शन भरवण्याचा मानस बोलून दाखवला.
कारण महिला म्हटलं का म म्हणजे मान, ही म्हणजे हिमतवाली, ला म्हणजे लाजरी, हे सर्व गुणांनी आमची महिला त्याच्यामध्ये सहभागी झालेली आहे. आणि हे सर्व करत असताना त्यांनी जे काही वेगवेगळे पदार्थ असतील, खाण्याचे पदार्थ असतील, हळद असेल, आलं असेल, वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी या प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या आहे. निश्चितच त्याचीही विक्री चांगली झालेली आहे. बऱ्याचशा स्टॉलला आम्ही भेटी दिल्या, त्यांचं मनोगत घेतलं, मॅडम आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि हे आता साईबाबाचं जन्मशताब्दी वर्ष आहे. विभागीय लेवलला जर आपल्याला बचत गटाला परवानगी मिळाली तर निश्चितच आपलं विभागीय पद्धतीचं जे प्रदर्शन आहे आपण शिर्डीला भरणार आहोत. आणि त्याच्या संदर्भात आपण जे अध्यक्ष साहेब आहेत तिथले I S अधिकारी आलेले आहेत आपले रुबल गुप्ता मॅडम, यांनाही आपण पत्र देणार आहोत. नाशिकलाही कमिशनरला आपण पत्र देणार आहोत की साई जन्मशताब्दी वर्ष आहे, आम्हाला यावर्षी विभागीय लेवलचं जे प्रदर्शन भरण्याची परवानगी दिली तर निश्चितच आपले पाचशे सहाशे स्टॉल त्याच्यामध्ये भाग घेऊन आपल्या महिलांना चांगला प्रतिसाद मिळेल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत.
तुम्हाला सांगायचं वाटतं की शेवगाव गटातून पण आपल्याला शंभर गटाच्या पेक्षा जास्ती गट आम्ही बचत गटात निर्माण केलेले आहेत आणि त्यांना जिल्हा बँकेकडून कोट्यवधीचं कर्ज पण दिलेलं आहे. आणि हे कोट्यवधीचं कर्ज आपण दिलंय ते आपण काही न म्हणजे जामीन काही घेत नसताना काही किंवा आपण काहीतरी वस्तू गहाण टाकून ते कर्ज घेतो, पण या बँकेने आपल्याला जिल्हा बँकेने काही न घेता आपल्याला हे कर्ज दिलेलं आहे कोट्यवधीचं बचत गटासाठी. तसंच आज इथल्या साई ज्योती कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून बाहेरून भरपूर असे गट आलेले आहेत आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांच्या कामाची जे विक्री केलेली आहे त्याला खूप खूप सगळ्यांचा परिसाद प्रतिसाद मिळाला. तर आणि तुम्ही सगळ्यांनी या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे तुम्ही आपण सगळ्यांनी सहकार्य केलं आणि चांगला पद्धतीने माल दिला त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचं महिलांचं धन्यवाद.
यावेळी प्रदर्शनात सहभागी झालेल्या बचत गटांच्या प्रतिनिधींनीही मनोगत व्यक्त करीत नगरमध्ये मिळालेला प्रतिसाद प्रोत्साहन देणार असल्याचं सांगितलं.
आणि साई ज्योतीबद्दल सांगायचं तर आम्ही आतुरतेने साई ज्योतीची वाट बघत असतो. जर आज हे साई ज्योती झालं नसतं तर आमचा जो माल आहे काही आम्हाला व्यापाऱ्यांना निम्म्या निम्म्याच किमतीत विकावा लागला असता. तर साई ज्योती झाल्यामुळे की जो केलेला स्टॉक असतो, ज्या साई ज्योतीसाठी ठेवलेला असतो, तर त्याला आम्हाला योग्य न्याय मिळतो की जो फुल किमतीत आम्ही इथे विकू शकतो. मी दोन हजार सहा साली आमच्या बचत गटाची स्थापना झाली तेव्हापासून आवळा महोत्सव, भीमथडी जत्रा, साई ज्योती चालू झाल्यापासून आजपर्यंत कंटिन्यू हे हे केलेलं आहे, अटेंड केलेलं आहे.
की ह्या कार्यक्रमामुळं ज्या महिला सक्षम झाल्या, चूल आणि मूल सांभाळणाऱ्या महिला आज नगर जिल्हा परिषदेच्या वतीने इथं ज्या उभ्या आहेत, ज्या बोलतायत, त्यांना इतका सन्मान मिळाला आहे का तर हे स्वयंसहायता बचत गटामुळेच. आणि आम्हाला आमचे जे अधिकारी आहेत, तालुका समन्वयक, ते छान प्रकारे आम्हाला सहकार्य करतायत. आज या ठिकाणी पाच दिवस अशी माहेरची माहेरला येतो माणूस त्या पद्धतीने झाला. सासरची जशी आठवण येत नाही तशी कोणत्याही वस्तूची आम्हाला इथं आठवण आली नाही.
बोलायला लावले, बोलायला सुचना, पण खरं डोळे भरून आले. येऊलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेल गेला गगनावरी. जी विखेताईंनी आपल्या रोपटं लावलं होतं त्याचा वेल खरोखर गगनावर गेलाय. आणि आता तर काही भीतीच नाही आपल्याला. दरवर्षी मॅडम दहा दिवसाचं प्रदर्शन ठेवा अशी माझी इच्छा आहे, कारण महिलांना जो इन्कम होतो, जे पैसे मिळतात दोन रुपये, ह्याचा आनंद वेगळाच आहे.
शेवटचे दोन दिवस प्रदर्शनासाठी मॅजिक डे ठरले. रविवारी सायंकाळी प्रदर्शनाला अभूतपूर्व गर्दी झाली. प्रदर्शनातील खाऊगल्लीत पाय ठेवण्यासाठीही जागा नव्हती. सोमवारी दिवसभर प्रदर्शनात ग्राहकांचा ओघ कायम होता. सायंकाळी उशिरापर्यंत स्टॉल सुरू ठेवण्याची मागणी महिला बचत गटाच्या प्रतिनिधींकडून करण्यात आली. प्रदर्शनातील उलाढालीनं एक कोटींचा पल्ला ओलांडला असल्याचं सांगण्यात आलंय.
अध्यक्षा जिल्हा परिषद या आपल्याला उद्घाटनासाठी आणि समारोपासाठी लाभल्या, त्याबद्दल मी त्यांचे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या वतीने आभार मानतो. त्यांनी प्रदर्शन कालावधीत सर्व स्टॉल धारकांना, महिला भगिनींना भेट देऊन त्यांना प्रोत्साहित केले, त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आदरणीय सौ राजश्रीताई घुले पाटील, उपाध्यक्षा जिल्हा परिषद अहमदनगर यांनीही वेळोवेळी प्रदर्शनाला भेट दिली, उद्घाटन आणि तसेच समारोप कार्यक्रमालाही त्या उपस्थित राहिल्या, त्याबद्दलही त्यांचे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या वतीने आभार मानतो.
बचत गटातील महिलांच्या साहित्य, खाद्यपदार्थांची चांगली विक्री झाल्यानं त्यांनी समाधान व्यक्त केलं. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.